हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या दहा साडेदहा होत आलेत आणि इथं मी तुम्हाला जसं की सांगितलंच होतं, आमच्या इथून आता रोड होणार आहे. तर इथं सगळी चालली आहे तयारी. खूप जवळपास नाही नाही म्हटलं तरी एक चार पाच ह्या टॉयला म्हणजे त्यांनी असे मोठे मोठे दगड आणले होते आणि ते सगळं टाकून असं पॅक करायला लागले होते. मग मी काय बघत बसलो होतो, असं नवीन काहीतरी असले की बघायला मज्जा येते. त्यामुळे खूप ऊन होतं तरी पण उन्हामध्ये मी, संचित, मम्मी सगळे बघत बसलो होतो. इथं आमची भिंत होती, त्यामुळे त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगायला पण लागत होते की भिंत आहे पडेल वगैरे. आणि संचितला ट्रॅक्टर, जे सी बी बघायला खूप मजा येते. आणि नंतर जे सी बी पण आला होता थोड्या वेळाने. संचित एकदम खुश झाला होता, म्हणतोय मम्मा मोबाईल, म्हणजे इतर वेळेस संचित कसं मोबाईलमध्येच यूट्यूबवर जे सी बी वगैरे बघत असतो, पण तो मोबाईलपेक्षा पण छान वाटते प्रत्यक्षात बघायला. तर इथं बघू शकता. आणि सगळे ते म्हणजे असं ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरमधून असं हे सगळं टाकून गेल्यानंतर मग जे सी बीवाला आला होता आणि मग ते सगळं असं करत होते. हे खूप वेळ करत होते. नंतर आम्हाला बघून बघून थोडं बोर झालं आणि हे सगळं करायला आले त्यांना दहा वाजल्यापासून जे चालू होतं. आता हा व्हिडिओ काढला होता तेव्हा तीन साडेतीन वाजल्या होत्या आणि खूप वेळ असं करत बसले होते. आणि एका दिवसात किती काय काय काम केलं ते पण तुम्हाला आता सगळ्यात शेवटी बघायला मिळेलच. त्यामुळे मी पण बघत बसले होते आणि नंतर ऊन खूप लागायला लागलं आणि बघून बघून सारखं तेच तेच बघून थोडं बोर झालं. मग काय आम्ही बसलो जाऊन साईडला, बघून बघून भूक लागल्यानंतर जेवण केलं. सकाळी जेवणमध्ये मम्मीने काय बनवलं होतं, फ्लावर केला होता, फ्लावर चपाती खाल्ली. उन्हाळ्यात कसं दिवस खूप मोठा असतो त्यामुळे भूक सारखी लागते. आणि तो मम्मीनं काय केलं तर आमचं एक झाड आहे, झाडाखाली चटई टाकली होती आणि चटईवर आम्ही बसलो, तिथंच जेवण वगैरे केलं. संध्याकाळचा चहा झाला. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. स्वयंपाक स्वयंपाक बनवण्यासाठी संचितनी मम्मीनी प्लॅस्टिकचं कागद आणायला सांगितलं होता. चूल कधी पण पेटवताना प्लॅस्टिकच्या कागदाने पेटवायची, पटकन पेटते आणि चांगली म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आता कसं रॉकेल वगैरे मिळत नाही, पूर्वी रॉकेल वगैरे असायचं आणि रॉकेल थोडंसं टाकलं की मग लगेचच चूल पेटायची. पण आता रॉकेल कुठं बघायला पण मिळत नाही आणि आणायचं म्हटलं तर लांबच. पहिलं स्टोववर स्वयंपाक वगैरे करायची, स्टोवसाठी रॉकेल लागायचं. तसं आता कसं स्टोव पण कोण वापरत नाही आणि रॉकेल पण कोण वापरत नाही. त्यामुळे आताच्या मुलांना स्टोव म्हणजे काय ते पण माहिती नसेल. आणि आता स्टोव जास्त बघायला पण मिळत नाहीत, खूप कमी बघायला मिळतात. आमच्या घरात तर चार स्टोव होते, मम्मीने सगळे भंगारवाल्याला विकून टाकले, कारण त्याचा वापरच होत नाही आणि ते ठेवून तर काय करणार. त्यामुळे आता स्टोव हा बुडला, म्हणजे आता बघायला पण मिळत नाही कुठं. अगोदर पूर्वी गॅस वगैरे नव्हता तेव्हा चुलीवर करायचा कंटाळा आला की मग स्टोववर करायचे. तर असं आहे, आमच्यात पण होतं स्टोव, पण मग मी काही जास्त नव्हते करत स्टोववर स्वयंपाक वगैरे, असं गॅसवरच असायचं. पण असं म्हणतो की आपण असं म्हणजे असं असतंच की पहिलं एखादी अस म्हणजे रॉकेल वगैरे. आता कसं आपण लाईटची शेगडी, लाईटच्या शेगडीचा वापर नसतो तरी पण घरात आहे. तसं कसं पूर्वी म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा गॅस पण होता आणि स्टोव पण होता आणि मग मी कधी तर बनवायचे पण स्टोववर, ज्यावेळेस कधी बाहेर स्वयंपाक करू वाटेल तेव्हा मग ते स्टोववर बनवायचे, नाही तर जास्त असं नाही काय. पण तेवढं आठवलं मला असं रॉकेलवरून स्टोवचं निघालं.
तर असं आता स्टोव पूर्णपणे बंद झालेत, रॉकेल पण बंद झाले, आता रॉकेल पण मिळत नाही आणि स्टोव तर विकायलासुद्धा नसेल आता. तर इथे बघू शकता आपली चूल आहे तर पेटली आणि आता लगेच स्वयंपाक बनवून घ्यायचा. आणि स्वयंपाक झाला की मग आम्ही कसं लवकरच स्वयंपाक करतो, लवकर स्वयंपाक करायचा मस्त असं बाहेर बसायचं. आणि चूल काही जास्त पेटायला पटकन पेटते, जास्त वेळ लागत नाही चूल. आणि संचित तिथं बाहेर फिरत होता, ऊन कमी झालं होतं पूर्ण, चपात्या बनवायच्या होत्या. नंतर पिझ्झा पण बनवणार आहे आम्ही, पिझ्झा पण तुम्हाला दाखवते मी. तर पहिल्यांदा काय केलं, चपात्या म बनवून घ्यायच्या आणि चपात्या झाल्या की मग लगेचच त्याच तव्यामध्ये पिझ्झा पण बनवायचा. आता पिझ्झा कसा बनवते मी ते पण तुम्हाला दाखवते. खूप म्हणजे खूप भारी झाला होता पिझ्झा. ह्याच्या अगोदर मी पुण्यामध्ये केला होता. आणि त्या संचित काय करतोय, खेळत बसलाय म्हणतो एकदम मस्त मस्त. संचित काय केल करतो, खेळतो खूप. आता इथं खेळून झालं की सगळे कपडे घाण करून ठेवले, नंतर काय काय केलं मग कपडे चेंज करून बसला होता. असा असतो, मातीत खेळलं की मग खूप कपडे घाण होतात आणि त्याला काही समजत पण नाही. आणि मग मी पण खेळू देते, खेळू दे लहान, आता आपण मोठे आहे, कोण खेळणार का, खेळत नाही. लहान मुलांचं कसं खेळत असतात, मग मी पण त्याला जास्त काही म्हणत नाही खेळू नको वगैरे. खेळतो, दिवसातून दोन तीन ड्रेस चेंज होत असतात त्याचे. तर इथं बघू शकता मस्त असा आपला पिझ्झा तयार झाला आहे, किती छान असा दिसतोय ना. तर चपाती पिझ्झा आहे, चपातीवरच मी सगळं जे आपण पिझ्झा करतो ते सगळं लावलं होतं. आणि मस्त असं संचित बघा फ्रेश होऊन कपडे चेंज करून बसलाय पिझ्झा खात. तुम्ही सगळेजण पण या पिझ्झा खायला, खरंच खूप म्हणजे खूप भारी झाला होता पिझ्झा. आणि मग आम्ही तिथं चपात्या केल्या आणि तिथंच बसून पिझ्झा खाल्ला. चपाती पिझ्झा, हेल्दी पिझ्झा, मैद्यापेक्षा भारी. आणि नंतर इथं बघू शकता ते सगळे ट्रॅक्टरने करून गेले होते आणि हे मग पाणी मारायला लागलेत. आणि मला वाटते दोन तीन दिवसात करतील हे सगळं पूर्ण. इथं ब्लॉक टाकणार आहेत, असं ब्लॉकच्या फरशा असतात की ब्लॉकच म्हणतात बहुतेक, ते टाकणार आहेत. आणि मग असा मस्त असा रोड तयार होतो. हे छोटंसं आमचं कढीपत्त्याचं झाड आहे. अगोदर ही भिंत पूर्ण पॅक होती, पण आता इथून रोड होणार आहे त्यामुळं आम्ही भिंत फोडली. आता रोड झाला की मग कसं येणं जाणं थोडंसं म्हणजे असं टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, डायरेक्ट रोडलाच मिळते. तसं इथून आता पुढून आमच्या घराच्या समोरून पण एक रोड आहे, पण त्या रोडचा काही भरोसा नाही ना, तिथं जागा आहे. आता जागा रिकामी आहे तोपर्यंत ठीक आहे, एकदा कोणी घर बांधलं की मग रोड नंतर मिळत नाही जायला यायला. त्यामुळे आम्ही इकडून अशी भिंत फोडली. आणि हा कसा कायमस्वरूपी रोड आहे, डायरेक्ट मेन रोड आहे, त्यालाच हा रोड अटॅच करणार आहेत. हे सगळे काम करणारे माणसं आहेत, सगळ्यांनी खूप लहान मुलं घेऊन इतक्या उन्हामध्ये सगळी कामं करत बसले होते. बायका पण होत्या दोन तीन आणि सगळे असं पाण्याने हे करत होते, पाणी मारत बसले होते सगळीकडे. आमची बादली घेतली होती सगळ्यांच्या जवळपास ज्यांची घरं आहेत त्या सगळ्यांच्या बादल्या घेऊन असं बादल्याने पाणी मारलं. आणि नंतर आता ह्याच्यावरती खडी टाकणार आहेत आणि खडी टाकल्यानंतर मग ब्लॉक टाकणार आहेत, असं काहीतरी करणार आहेत. त्यामुळे मला पण बघायला मिळते ब्लॉक टाकताना नक्की काय काय करतेत.
जे सी बीनं जेवढं होते तेवढं केलं, नंतर बाकीचे हे लोकं करत होते. आणि ह्यांच्या मागं लहान मुलं आणि मग त्यांना भूक लागली असेल, चपाती पण मागायला आले होते. मग मी त्यांना चपाती आणि आम्ही हे केलं होतं, वांग्याचं भरीत केलं होतं, मग ते भरीत दिलं होतं. आणि आमचं तिथं छोटंसं झाड आहे, त्या झाडाखाली बसूनच सगळ्यांनी जेवण केलं आणि त्यांना सरबत पण केला होता. तर असं केलं होतं आम्ही. आता घराजवळ येऊन बसले होते झाडाखाली लिंबाच्या, त्यामुळे मग सरबत वगैरे केलं होता. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.